पकडलेला आहे आपण, बघू शकता. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण सावरी फाट्याच्या पुढं नगर मनमाड हायवेच्या लगतच जेम कार्स वॉश इथं आपल्याला संतोष भाऊ कदम यांनी आपल्याला फोन केलेला आहे. तर घरच्यांनी ते बाहेर आहे आणि त्यांच्या घरच्यांनी साप बघितलेला आहे इथं. कुठं तिथं जायला पाठीमागं? इथं साप बघितला. कुठे याच्यातच जायले का? पिल्लं आहे का? मित्रांनो, इथं साप बघू शकतात बसलेला बिट्टांमध्ये. हा बिनविषारी वर्गातला ट्रिंकेट तस्कर जातीतला साप आहे. बघू शकतात साप, आपण सुरक्षित रीतीने पकडू त्याला. पकडलेला आहे आपण, बघू शकतात बिनविषारी वर्गातला तस्कर जातीतला साप आहे. याच्यापासून कोणत्याही मानवाला कोणत्याही प्रकारचा धोका नाही. आपण तिकडे मोकळा घेऊ. तिकडे उजाडात. मित्रांनो बघू शकतात ट्रिंकेट जातीतला साप, तस्कर सोंगाट्या, तस्कर तस्कर म्हणजे उंदराची तस्करी करतो म्हणून त्याचं नाव तस्कर पडलेलं गेलं आहे. सोंगाट्याचं सोंगाचं रूप घेतो म्हणून सोंगाट्या नाव आहे. इंग्लिशमध्ये ट्रिंकेट नाव. उंदीर खाणारा, एकदम कुठं पण असो एकदम गुपचूप रीतीने जाऊन ट्रिंकेट वगैरे सगळं बघू शकतात. एकदम शांत आणि एकदम शांत आणि लाजळू. अरे अपना अपना भाई, तू तो बहुत हे कर रहा है. मित्रांनो बघू शकता, ताईंनी बघितला साप. संतोष भाऊ ते बाहेर वाटतं ना?
हा, बाहेर येते.
हा, त्यांनी ते मकाचे बिट्ट्या आहेत त्या जमा केलेल्या आहेत. ते जाळण्यासाठी केलेल्या आहेत का?
हा,
जाळण्यासाठी का ते बिट्ट्यांना?
काढून ठेवलं होतं ते, फेकायचं होतं, काढून फेकत होतं मी ते.
हा, काढून फेकून द्यायसाठी ते घराच्या बाजूलाच होतं. त्यांनी बघितलं आणि लगेच तात्काळ आपल्याला त्यांनी फोन केला. आपण येऊन व्यवस्थित रीतीने हे सापाला पकडलेलं आहे. खूप मित्रांनो, आपल्या परिसरामध्ये वातावरण सध्या बिघड झालेलं आहे, त्याच्यामुळं पाऊस चालू आहे.
दीदी.
पावसामुळं साप आपल्या घराच्या आजूबाजूला, आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, आपण सांगत राहतो कशी काळजी घ्यायची काय. तर तर तस्कर जातीच्या सापाला ओळखण्याचं पण एकदम हे बघू शकता तस्कर कसा असतो, एकदम त्याच्या अंगावरला
आयुष्य दिसतंय का?
एकदम शांत आणि लाजाळू साप. हा सापांमधला सगळ्यात लाजाळू साप ह्यो. आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सांगत राहतो, आता पाऊस वातावरण 2 दिवसापासून खराब असल्या, 2-3 दिवसापासून वातावरण खराब आहे, पाऊस होतो, तर जास्त करून साप आता गरमी लपण्यासाठी घराच्या आजूबाजूचा परिसर शोधतात. वावर आहे पाठीमागच्या बंगल्याच्या पाठीमागं सगळं शेतीचा भाग आहे, तर शेतीचा भाग असतो, त्या शेतीच्या भागामध्ये तो इकडं. तर आपण इथं यांच्या वस्तीवर रात्रीच्या वेळेस पण 2-3 वेळेस रेस्क्यू केलेला आहे त्यांनी. संतोष भाऊने आपल्याला फोन केले, पत्ते चेतन कदम आहे भाऊच ना ते लहाने, त्यांनी पण आपल्याला 2-3 वेळेस आपण इथं येऊन तर घरच्यांना पुरेपूर घरच्यावर पुरेपूर सापाबद्दल माहिती आहे, त्याच्यामुळे तो साप दिसला का सापावर लक्ष ठेवून राहतात, म्हणजे जेणेकरून वेळ पण आपला हे आणि पकडून गेल्यानंतर त्यांची पण भयभीत दूर होऊन जाते. तर जर का आपल्या परिसरात अशी काही साप आढळली तर सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. तर आपण बॅगेमध्ये पॅक करू, आपल्या बॅग आणलेली ते गाडी.
कपडे.
मध्ये मोठा मोठा गेला पण तो इकडून निघून गेला तो.
मोठा अजून एक होता का?
खूप मोठा होता तो.
आत्ताच पाहिलं होतं का दोन?
एक नाही मागच्या वर्षी.
आता नव्हता ना?
आता नाही.
सर्वांची भयभीत दूर झालेली आहे. आपण बॅगेत
सुटला ना.
आणि वस्तीवरले कुत्रे असेच असतात ना, अग्रेसिव्ह होतात.
एकीकडे गेलो ना.
जर का आपल्या परिसरामध्ये असे काही साप आढळले तर जरूर सर्पमित्राला जसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा.